असा त्याचा उल्लेख आहे. काँग्रेसने आदिवासींना काही नाही दिलं. काय दिलं नाही? जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या योजना दिल्या. अशिक्षित, ज्याचं कधी शिक्षण झालं नव्हतं, त्याच्या शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. 1972-73च्या काळात ह्या जव्हार, मोखाडा अशा मोजक्या ठिकाणी शाळा होत्या. याचा काँग्रेसचं त्यावेळेला महाराष्ट्र सरकार, दिल्लीला सरकार ह्या खेड्यावर आश्रमशाळा काढल्या आणि त्या काढल्याच्या नंतर माझ्यासारखा एक गरीब घरचा पोरगा त्या आश्रमशाळेत जाऊन शिकला आणि तुमच्यापर्यंत बोलायची ताकद दिली. हे खरं काँग्रेस. तुम्हाला आदिवासींच्या आयुष्यामध्ये 48 योजना काँग्रेसच्या सरकारनं, मग ते दिल्लीच्या योजना असतील, महाराष्ट्र शासनाच्या योजना असतील, निर्माण केल्या. आदिवासींचं जीवन सुसह्य होईल, कमीत कमी त्याला कशा अडचणी येतील, अशा प्रकारचं आचरण काँग्रेसच्या धोरणात तेव्हा पण होतं, आता पण आहे आणि याच्या पुढे निवडून आलं तर पुढे पण राहणार. याच्या उलट भाजपवाल्यांनी प्रत्येक त्रास देऊन आपली बामणीशाही, आपल्या बामणशाही वापरून ह्या सगळ्या गोष्टींचा सत्यानाश करायचा प्रयत्न केला आणि आदिवासी, वंचित, दलित, पीडित हे सगळे कसे गरीबात गरीब राहत जातील आणि आम्हीच कसे श्रीमंत होत जाऊ, अशा प्रकारचं काय आम्ही रोज सांगतो, तुम्ही काँग्रेसचे, तुम्ही काँग्रेसचे, पण काँग्रेस म्हणजे काय हे जर माहीत नसेल, काँग्रेस म्हणजे त्या काळी आजपासून 139 वर्षापूर्वी साधारणतः या काँग्रेसची निर्मिती झाली आणि ही निर्मिती म्हणजे काँग्रेस म्हणजे एकत्र येणं, एकत्र जमणं, त्याला हा त्या काळातला शब्द आहे काँग्रेस, एकत्र येणं. जसं शिवाजी महाराजांनी मावळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं, तसं त्या काळच्या काँग्रेसच्या लोकांनी अशी काही ठराविक लोक एकत्र आणून एकत्र आली, त्याला काँग्रेस हा शब्द दिला आणि तेव्हापासून या काँग्रेस शब्दाची उत्पत्ती झाली. मग वेगवेगळ्या समाजासाठी आज बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला सगळ्यांना घटनेमध्ये लिहून ठेवलं आहे की आदिवासी समाजाला ह्या सवलती असतील, OBCला ह्या सवलती असतील, वंचिताला ह्या सवलती असतील, ह्या सगळ्या सवलती ज्या त्याच्यामध्ये लिहिल्या आहेत त्या सवलती बंद करायचं धोरण हे आताच्या भाजप सरकारने घेतलं आहे. तुम्हाला नोकरीत आरक्षण द्यावं लागतं म्हणून त्याचं सगळं खाजगीकरण, वायरमन खाजगी, कंडक्टर खाजगी, ड्रायव्हर खाजगी, नर्स खाजगी, फलाना खाजगी, फॉरेस्टचा वॉचमन खाजगी, हे सगळं खाजगीकरणाचं घातक म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हा देश दोन याच्यामध्ये वाटायचा कार्यक्रम आहे, गरीब आणि श्रीमंत, त्याचं हे उदाहरण आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, किती काँग्रेस कळली, किती एका दिवशी निवांत वेळ मिळेल तेव्हा आपण या विषयावर पुन्हा एकदा बोलूयाच, पण ते बोलत असताना.